खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा. शिरपूर तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ, मेंढपाळांच्या मेंढ्या केला फस्त, गावात भीतीचं वातावरण. याबाबत सविस्तर वृत्त असं की, शिरपूर तालुका कापूस, केळी आणि ऊस शेतीसाठी प्रसिद्ध आहे. या तालुक्यात आता बिबट्याच्या दहशतीने भीतीचं सावट पसरलंय. तालुक्यातील अंतुर्ली, टेकवाडे, टेंभे, वणावल, बोरगाव, जातोडे, चांदपुरी या गावांच्या शिवारात बिबट्याने अक्षरशः कहर माजवलाय. शेळ्या, वासरं आणि जनावरांचा बळी घेतल्याने शेतकरी आणि मजूर वर्ग दहशतीत आहे. ग्रामस्थांचा संतप्त सवाल, वन विभाग बिबट्याच्या हल्ल्याची वाट पाहतोय काय? काही ठिकाणी पिंजरे लावले असले तरी ते अपुरे ठरत असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची आणि रेस्क्यू पथक तातडीने पाठवण्याची मागणी स्थानिक सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी केली आहे. वन विभागाने तातडीने कारवाई केली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
बाया आहेत, तर आम्हाला खूप भीती वाटते. तर आज रात्री बी 1 वाजेनंतर आलं होतं, स्वतः मी उभा राहिलो. तर 1 वाजेनंतर आलं, तर आम्ही बॅटरी चमकवल्या तर ते पळालं तिकडं.
बरं, सरपंच साहेब, आपण काय म्हणणार याबाबत?
आता आज आम्ही वनक्षेत्रपाल यांना निवेदन दिलेलं आहे सरपंच सेवा महासंघाकडून. तर पूर्ण शिरपूर तालुक्यातल्या बऱ्याच गावांमध्ये मागील एक महिन्यापासून बिबट्यांचा संचार मुक्तपणे चालू आहे. काही प्रमाणात वन विभागाने उपाययोजना केल्या आहेत, पण जशा पाहिजे तशा उपाययोजना होत नाही आहे, पिंजऱ्यांची वाढ होत नाही आहे आणि या गोष्टीला सिरियसली जास्त घेतलं जात नाही आहे. तर आत्ता जर काल परवा जातोड्या बोरगाव शिवारामध्ये हे स्वतः मेंढपाळ आहेत, यांच्या चार पाच मेंढ्याही फस्त केल्या त्यांनी आणि यांच्या लहान लहान मुलं आहेत, त्या मुलांना ते रात्रभर झोपले नाही. तर असं हे भीतीचं वातावरण आहे ना. आमच्या परिसरामध्ये मजूरसुद्धा भेटत नाही, कारण की एवढ्या जबरदस्त दहशत झालेली आहे बिबट्यांची, तर मजूर यायला घाबरत आहे. तसेच स्वतः शेतीमालक जे आहेत ते सुद्धा जायला घाबरत आहे. आणि आता कापूस वेचणी, मका, बरेच कामं चालू आहेत, पण या अशा बिबट्याच्या मुक्त संचारामुळे भरपूर दहशतीचे वातावरण आहे. आम्ही वन संरक्षण अधिकाऱ्या यांनासुद्धा पत्र पाठवतो आहे, तर वरूनसुद्धा थोडा स्ट्रिक्टली या गोष्टीवर उपाययोजनासाठी इकडं त्यांना वन अधिकाऱ्यांना तसा सूचना द्यायला पाहिजे. आणि पूर्ण वन विभागांना आम्ही सरपंच सेवा महासंघ शिरपूरतर्फे खूप खूप नम्र विनंती करतो की आपण थोडं सिरियसली घेऊन जास्त गस्त वाढवा, जास्त पिंजरे वाढवा व आपले संपर्क नंबर सर्व तालुक्यामध्ये देऊन ठेवा, किंवा असं नाही झालं तर आम्हाला याच्या पुढे तीव्र आंदोलन छेडावं लागेल.
बरं, आता तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे ते आता तुम्ही कोणाला दिलं?
हो. हो. आता वन क्षेत्रपाल अधिकारी शिरपूर विभाग.
ते आहेत का इथं हजर?
हो, ते आता ते गस्त ते पिंजरा टाकण्यासाठी बोरगाव जातड्या शिवारामध्ये गेले आहेत, तिथून ते येतच आहेत, पण त्यांच्याशी फोनवर संपर्क झालेला आहे. ते स्वतः पिंजरा वगैरे टाकण्यासाठी तिकडं गेलेले आहेत.
याबाबत आता तुमच्या जो परिसरात तुम्ही आता बिबट्याची गस्त सांगताय, आपला बिबट्या वावरतोय वगैरे, असे भरपूर असे सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाले.
हो हो. हो हो.
त्या बाबतीत यांनी काही उपाययोजना केली असं, म्हणजे उपाययोजना कसूर केली असं तुम्हाला वाटतंय का?
थोडाफार प्रमाणात उपाययोजना केलेली आहे, पण पाहिजे तशी उपाययोजना ज्या व्हायला पाहिजे तशी झालेली नाही आणि त्याच्यासाठीच आम्ही हा सर्वजण आलेलो आहेत सरपंच संघटनेचे.
कारण की माझ्या माहितीनुसार बिबट्याचा वावर हा जवळजवळ 6 महिने एक वर्षापासून आहे.
हा, 6 महिने एक वर्षापासून चालू आहे.
आणि आंतुर्ली शिवारात पण आता मागे जवळजवळ 5-5, 6-6 असं झुंड करून फिरतायत बिबट्या. तर याचा बंदोबस्त थोडा अधिक प्रमाणात कसा करता येईल, पिंजरे कसे वाढवता येतील, हे वन विभागाने करायला पाहिजे.
आपलं लोंढ
फक्त वरवरच्या उपाययोजना न करता थोडं त्याच्यात डीपमध्ये जाऊन ठोस उपाययोजना ज्या पाहिजे त्या होत नाही आहेत.
म्हणजे ठोस उपाययोजना करायला पाहिजे बस.
उद्या उठून जर काही मनुष्यहानी झाली तर त्याला सर्वस्वी जबाबदार आम्ही वन विभागाला ठरवू,
बरोबर.
चालेल.
हे आमचं एक म्हणणं आहे.
रात सोंडाई माता मंदिर जवळ बी आहे, तिथं 3-4 होते, त्यांना परवा रात्री दिसले संध्याकाळी 7-7:30 वाजता.
हा, लोंढर शिवारात पण बिबट्या दिसला होता का?
हां,
जीवितहानी होऊ नये याच्या पुढे. आता तर फक्त छोटे छोटे वासरू, मेंढ्या किंवा शेळ्या, कुत्रे असं होत आहे, तर पुढे जीवितहानी होऊ शकतो.
कुत्रे.
आता यांचे जे मेनपाडे ते बिचारे शेतातच राहतात, छोटे छोटे मुलं आहेत, तर त्यांची जीवितहानी होऊ नये याच्यासाठी वन विभागाने थोडी काळजी घ्यायला पाहिजे.
नेलं मी.
काल दिवसा नेलं आहे का?
हा, काल दिवसा नेलं.
त्याबाबत आपण फोन केला होता
हा,
हो,
आपला वन विभागाला,
हो, केला होता लगेच.
अधिकाऱ्यांना लगेच फोन करतो. अधिकारी
पण ते आले नव्हते काल.
काय नव्हते आले.
काल आले होते का नाही आले होते?
काल आले नाही, परंतु आज आलेले आहेत.
काल नाही आले होते ना?
काल पण आले होते दुपारी,
म्हणजे जो बिबट्याच्या मुक्त संचार चालू होतो 2-3 दिवसापासून चालू आहे, पण ते उपाययोजना करण्यासाठी आज आले.
2-3 दिवसापासून आज आज
त्यांच्याशी संपर्क केला पण त्यांनी दुर्लक्ष केलं.
आज आज आले, पण पाहिजे तसं उपाययोजना नाही होते.
चालेल.
लवकरात लवकर त्या बिबट्याला जेरबंद करावे ही आमची
हम्म.
विनंती आहे.
विनंती आहे.